चला नमस्कार, लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडकी बहिणीचा तुमचा तेरावा जो हप्ता आहे त्याची तारीख ते जाहीर झालेली आहे, तुम्हाला कधी मिळणार आहे. परंतु जुलैचा जो तुमचा पंधराशे रुपये आहे या फक्त महिलांना मिळणार आहे. कुठल्या महिलांना मिळणार आहे तर बघा, फक्त म्हणतोय फक्त कोणत्या महिला आहेत तर बघा फक्त ह्या ज्या महिला पात्र आहेत या पात्र महिलांच्याच खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. कोणकोणत्या आहेत सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती मिळाली, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघूया आपण या ठिकाणी जर पाहिलं असेल तर बघा थोडंसं वरती घेऊ आपण, एक सेकंद हा. चला, लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये वाटप होणार आहे. आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे तर बघा ज्या कुठल्या महिला असणार आहेत या महिलामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर बघा एक सेकंद हा, कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत तर अशा काही महिला असतील ज्या महिलांना बारावा हप्ता मिळाला नाही. कमेंट करायची बारा हप्ता नाही मिळाला का, नसेल मिळाला तर एकशे एक्क्याऐंशी ला कॉल करायचा, असेल कॉल लागत तर तुमच्या जवळचं जे महिला बालविकास खाते तिथं जाऊन तुम्हाला तक्रार करायची, ठीक आहे. त्यानंतर हे जे पैसे वाटप होणार आहेत पंधराशे रुपये, आता तेरावा हप्ता ज्या कुठल्या महिला आहेत ज्यांना बारावा नाही मिळाला त्यांना तेरावा मिळणार आहे का बघा. तर ताईंनो तुम्ही पात्र आहात का हे आधी बघून घ्यायचं. तुम्ही ऑनलाईन जर वेबसाईटवर फॉर्म भरला असेल, ज्या महिलांनी ऑनलाईन वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर साधारणतः एक कोटी एक पंधरा लाख प्लस महिला या वेबसाईटवर फॉर्म भरलेला आहे, पात्र महिला आहेत. त्या महिलांनी वेबसाईटला जायचं, तुमचं लॉग इन आणि पासवर्ड टाकायचं आहे आणि तिथं चेक करायचं तुम्ही पात्र आहात की अपात्र, आतापर्यंत तुम्हाला किती खाते पैसे तुमच्या खात्यात जमा झाले सगळी माहिती तिथं दिलेली. परंतु ज्या महिला ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲप म्हणून फॉर्म भरलं बघा, ज्या महिला आहेत त्या महिलांनी काय केलं, नारी शक्ती दूत ॲप हे जे ॲप आहे त्या नारी शक्ती दूत ॲप म्हणून फॉर्म भरला आहे, अशा महिलांना कुठंच पाहायला संधी नाहीये, कॉल लागत नाही, नारी शक्ती दूत ॲप पूर्णपणे बंद झालेला आहे. मग या महिलांसाठी काय आहे, जर तुम्हाला हा बारावा हप्ता तुमचा जून महिन्याचा तुमच्या खात्यात जर आला नसेल तर वेट करायची तेराव्या हप्त्याची, जो तुम्हाला नऊ ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यात म्हणजे रक्षाबंधनाला तुमच्या खात्यात येणार आहे, तर तोपर्यंत वेट करायची. किंवा मग तुमच्या जवळचं जे महिला बालविकास खातं आहे, तालुक्या ठिकाणचं असू द्या, जिल्ह्या ठिकाणचं असू द्या, तिथं जाऊन तुम्ही ऑफिशियली जी काय तुमची तक्रार आहे ती तक्रार नोंदवा, त्यानंतर तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळेल. आणि जर बारावा हप्ता जो आहे बघा इथं ज्या महिलांना बारावा हप्ता हा पंधराशे रुपये आलेला आहे, मग त्या महिलांना तेरावा जुलै महिन्याचा हप्ता सुद्धा येणार आहे का, का काय कंडिशन, तर बघा तो तुमचा तुम्हाला वाटप होणार आहे नऊ ऑगस्ट पर्यंत तेरावा हप्ता. ज्या महिलांना बारावा आला त्यांना तेरावा मिळणार आहे, परंतु काही महिला अशा आहेत ज्यांना बारावा आला तरी तेरावा हप्ता मिळणार नाही. मग कोणकोणत्या महिला आहेत तर बघा त्या महिलामध्ये जर विचार केला आपण, नंबर एक बघा, हे जे जुलै महिन्याचे पैसे मिळणार आहे तर तुम्ही पात्र आहात का? त्याच्यामध्ये आता तुमचं रेशन कार्ड आहे, बघा इथे मी रेशन कार्ड काढतोय. अशा ज्या महिला आहेत ज्यांच्याकडे हे रेशन कार्ड आहे, बघा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड वाले ज्या महिला आहेत, आता हे पिवळं रेशन कार्ड आपण समजून घेऊ, हे तुमच्याकडे हे पिवळं रंगाचं रेशन कार्ड आहे, ठीक आहे. आणि दुसऱ्या ज्या महिला आहेत या महिलांकडे हे केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, ठीक आहे. हे कुठलं आहे तुमचं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. आता हा जो तुमचा तेरावा हप्ता आहे हा कोणकोणत्या महिलांना येणार आहे ते सांगतोय, बघा लक्षात द्या व्यवस्थित, ठीक आहे. आता बघा कोणकोणत्या महिला त्या महिलांच्या खात्यात हा हप्ता येणार आहे. तर पिवळ्या रेशन कार्ड मध्ये एक महिला आहे, ठीक आहे, एक नाव देऊ आपण त्यांना, अ नावाची महिला आहे, दुसरी ब नावाची महिला आहे आणि तिसरी क नावाची महिला आहे, ठीक आहे. हे तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे. आणि केशरी रंगाचं जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डचा जर विचार करता बघा, इकडं ही अ नावाची एक महिला आहे, इकडे सुद्धा ब नावाची महिला आहे आणि इकडे सुद्धा एक क नावाची महिला, अशा तीन महिला आहेत, ठीक आहे. आता काय झालं, हे पिवळं रेशन ह्या महिलांना आतापर्यंत अ वाली महिला असेल, ब वाली महिला असेल आणि क वाली महिला, या तिन्ही महिलांना आतापर्यंत तुमचा बारावा हप्ता आला होता. किती हप्ता? हा जो बारावा हप्ता आहे तो बारावा हप्ता त्या महिलांना जमा झाला होता. परंतु आता तेरावा हप्ता येणार आहे का नाही या संदर्भात महत्वाची अपडेट आहे. बघा आता हे तुमचं रेशन कार्ड आहे, त्याच्यामध्ये तीन महिला, एक दोन तीन पात्र आहेत. परंतु जो काय जी आर आहे, जी काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होताना त्यांनी जो जी आर काढला होता त्याच्यामध्ये ज्या अटी आहेत त्या अटीमध्ये असं आहे की एका कुटुंबातील फक्त दोन महिला, त्यात एक महिला विवाहित आणि एक महिला अविवाहित लाभ घेऊ शकतात. पण आता झालं काय, रेशन कार्डवर तीन महिला आहेत. या महिलांनी अगोदरच मी अनेक महिलांना सांगितलं होतं की तुम्ही काय करायचं, तुमचं रेशन कार्ड वेगळं बनवून घ्या तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. साधारणतः एक चार पाच महिन्या अगोदरचा तो आपला व्हिडिओ आहे. तर आता ह्या महिला अपात्र होणार आहे, ज्या महिला तीन आहे, मग काय होणार, या तिन्हीपैकी कुठल्या महिलांना पैसे येणार आहे, ठीक आहे. इकडे सुद्धा सेम तसंच होणार. इकडे जर समजा एक महिला, दोन महिला, तीन महिला आहेत, या तीन पैकी एका महिलाने फॉर्मच भरला नाही, ठीक आहे, त्यांचा फॉर्मच भरला नाही काही अटीशर्टीमध्ये किंवा त्यांना भरताच आला नाही, या दोन महिलांनी फॉर्म भरला, या दोन्ही महिलांना पैसे येत आहेत, ठीक आहे, तर या दोन्ही महिलांचे पैसे सुरू राहतील, ठीक आहे. किंवा मग या दोन्ही महिलांचे सुद्धा पैसे जे आहेत ते पडताळणीमध्ये कॅन्सल होऊ शकतात, इकडे तिन्ही महिलांचे कॅन्सल होऊ शकतात. मग या तिन्हीपैकी कोणाला पैसे येणार त्या संदर्भात नवीन व्हिडिओ मी घेणार आहे, परंतु त्यापैकी मग तुम्हाला नवीन अर्ज करावा लागणार आहे. बघ ऑनलाईन करता येतो, ऑनलाईन वेबसाईटवर आहे, परंतु ते ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲप मधून फॉर्म भरलाय, तिन्ही महिला नारी शक्ती दूत ॲप मधून भरलाय, त्या महिलांनी करायचं काय, तर त्याच्या संदर्भात नवीन नेक्स्ट व्हिडिओ मी घेणार आहे. तर तत्पूर्वी लक्षात ठेवा, तुमचं रेशन कार्ड आहे, अजून पुन्हा सांगतोय, तुम्ही जर रेशन कार्ड एकत्र असेल तर आपापलं वेगवेगळं रेशन कार्ड काढून घ्या. शासनाच्या विविध योजना असतात त्याचा सुद्धा तुम्हाला लाभ भेटतो. आणि तुमचं रेशन कार्ड हे तुमचं वैयक्तिक एक कुटुंब धरलं जातं. समजा एका रेशन कार्डमध्ये एकूण सहा ते सात व्यक्ती आहेत, त्यात महिला आणि पुरुष मिळून आहे, तर मग ते पूर्ण एक कुटुंब आलं. तर रेशन कार्ड पिवळं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, तर तुमचं अजून सुद्धा संयुक्त असेल तर ते रेशन कार्ड तुमचं वेगवेगळं करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे येतील. आता पंधराशे रुपये एका कुटुंबात पात्र कोण असणार आहे ते सांगितलं. पात्र एकच महिला पात्र असणार आहे विवाहित आणि एकच महिला अविवाहित पात्र, म्हणजे किंवा दोन्ही महिला त्या ठिकाणी एखाद्या वेळेस सरकार करू शकतो. तुमच्या दोन्ही ज्या महिला आहेत या विवाहित आहेत त्या सुद्धा पात्र सरकार करू शकतं. म्हणजे बघा, लाडकीला पंधराशे रुपये जे मिळणार आहेत तर एका कुटुंबामध्ये किती महिला पात्र आहेत त्याच्यावर तुमच्या रेशन कार्ड नुसार तुम्ही पात्रता होणार. मग तुम्ही म्हणता बारावा हप्ता आम्हाला तिघीला आला होता, तर आता तेरावा हप्ता येऊ शकतो का? बघा, पडताळणी प्रक्रियेमध्ये जर तुम्ही अपात्र ठरला, तुम्ही जर पडताळणी प्रक्रियेत अपात्र ठरला तरच तुम्हाला काय होणार आहे, पैसे येणार नाही. जर पडताळणी तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला पैसे येणार आहे, त्याला वेळ लागू शकतो, परंतु सरकारचा विचार चालू आहे. एका ज्या काय अटी आहे त्या अटीचं एकदम काटेकोरपणे मूल्यमापन चालू आहे, तुमची पडताळणी चालू आहे, लाखो महिला अपात्र होत आहेत. तर बाराव्या हप्त्यापासून सरकारने सुरू केली स्ट्रिक्टली, कारण बारावा हप्ताच अनेक महिलांना मिळाला नाही. आता पात्र कोण आहे याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोणकोणत्या महिला ज्या पात्र आहेत, तर नंबर एक बघा, आता काही महिला अशा आहेत ज्या पात्र आहेत पण त्यांना बारावा हप्ता नाही आला, मग त्या महिलांसाठी सुद्धा सांगणार आहे का. बघा, पात्र कोण कोण असणार आहे यामध्ये जर विचार केला, नंबर एक ची पात्रता अट आहे की एका कुटुंबामध्ये एक महिला विवाहित असेल आणि एक अविवाहित महिला असेल तरी भाग्य पात्र आहे. दुसरं, तुमचं उत्पन्न हे जे आहे हे अडीच लाखापर्यंत असावं, अडीच लाखाच्या आतमध्ये असावं. पहिलं एका कुटुंबात दोन व्यक्ती, ठीक आहे. त्यानंतर तुमचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये असावं. त्याच्यानंतर तीन, तुमच्याकडे कुठलीही फोर व्हीलर जे आहे ती फोर व्हीलर गाडी तुमच्याकडे नसावी, ट्रॅक्टर वगळून. त्यानंतर इन्कम टॅक्स जे आहे तर तुमच्या घरामध्ये कोणीही जे काही सदस्य तुमचे आहेत, कुठं सदस्य जे तुमचं रेशन कार्डवर जेवढे सदस्य आहे त्या सदस्यापैकी कोणीही इन्कम टॅक्स भरलेला नसावा आणि उत्पन्नाची मर्यादा हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. सरकारी नोकरीला असेल तर कोणीही त्या ठिकाणी घरातलं नसावं, कोणीही इतर महामंडळामध्ये शासकीय निमशासकीयमध्ये कार्यरत नसावं. या सगळ्या अटीचं काटेकोरपणे पालन केलं जाणार आहे. त्यामुळे तेरावा हप्ता त्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये. आता तेरावा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे बघा, ज्या कुठल्या महिला आहेत या महिलांच्या खात्यामध्ये तेरावा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या खात्यात, रक्षाबंधनाच्या अगोदर ज्या महिला असतील त्या महिलांना या रक्षाबंधनाच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये तेरावा जो तुमचा जुलैचा जो हप्ता आहे हा पात्र महिलांना पंधराशे रुपये येणार आहे. ज्यांना काही टेक्निकल इश्यू आहे पण पात्र आहेत पण बारावा हप्ता नव्हता मिळाला, अशाच महिलांना एकूण तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा, सगळ्या कमेंटला उत्तर दिले, ठीक आहे.